हॅलो मैत्रिणीनो, कशा आहात? अरे रे, कोणतरी एक सबस्क्रायबरचा एक वर्षा अगोदरचा व्हिडिओ आज समोर आला. त्याच्यामध्ये सबस्क्रायबर म्हणतात तो तुला मला फक्त बहिणीनो आहे का, मित्रांनो नाही ना? तर मी तुझा तुमच्यासाठी ते ते पण करते. तर नमस्ते मैत्रिणी, मित्र मैत्रिणीनो, स्वागत आहे तुमचं माझं आजच्या नव्या नवीन व्हिडिओमध्ये. खुश राहा, आनंदित राहा, मजेत राहा, खात राहा, पीत राहा. म्हणजे वरती वरती नाही हो, नाहीतर अजीर्ण होईल. तर आज विषय कोणाचा आहे? विषय आज हार्ड आहे, लय हार्ड आहे. मन्याच्या बायकोचा विषय ला हार्ड आहे, लय हार्ड आहे. सकाळी सकाळी मन्याची बायको डेकोरेशन लावायला गेली होती, ला गेली होती म्हणजे होती, लावत होती. मन्याच्या बायकोचा विषय लय हार्ड आहे. मन्याच्या घरी होती मेहंदी. काय होती? मेहंदी. मन्याच्या घरी होती, मन्याच्या नाही हो, मन्याच्या बायकोच्या घरी होती मेहंदी. हम्म, आता मेहंदी कोणाकडून फुकट लावून घ्यायची? काय करू मी, काय करू मी, काय करू मी? पहिलं काय आहे, ब्युटी पार्लरचा खर्च वाचला मन्याच्या बायकोचा. का का तिने फॉरेनमधून येताना डिस्काउंटवाले प्रॉडक्ट आणले होते. पण माझा चेहरा बघा, बघा माझा चेहरा, काही डाग दिसतात का? मी या लोकांसारखे फुकटचे नाही प्रोडक्ट नाही वापरत, आपला सिम्पल आहे. बघा किती छान चकाकतो. ह्या लोकांसारखा मेकअप बिकअप करून नाही. हे लोक म्हातारे होतील ना, त्याबरोबर ह्यांच्या चेहऱ्यावर ते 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 केस काढलेले चेहरे असतात ना, म्हातारी होतात ना, ज्या सुना येतात ना ह्यांच्या, तर बरोबर ह्यांना लाईनीवर आणतील बघा. आता तर आहे मध्ये दाढीवाली आजी लोक होणारे लोक, <laughs> दाढीवाली आजी. ते बोला, ए बेटा मला ते एक रेझर हाणून दे, मला केस काढायचे हाय. आ, ती बोलेल गपचूप बस म्हातारे, असं बोलेल ती सून. त्यासाठी मी आता सांगते, चेहऱ्याला ते केस बिसं काढायला जाऊ नका. आणि काही चेहरा आहे जसा आहे तसाच शाईन करा. फक्त लाली पावडर जे आहे ऑर्गॅनिक तेच लावा, बाकीचं काय नाही. विषय लय मन्याच्या वि बायकोचा विषय लय हार्ड आहे. काय तर मन्याच्या बायकोनी काय केलं? ए मन्या की बायकोने क्या किया तुम नहीं समझ सकते. मन्या की बायको ने क्या किया. मनिया के बायको में आज भूत आया था की उसको ना डेकोरेशन करने का है. डेकोरेशन करायचं होतं तिला आणि त्यासाठी तिने तीन चार झेंडूची झाडं लावली होती, सॉरी प्लॅस्टिकची फुलं, फुलांची माळा लावली होती तिथे. तिला भेटली नाही म्हणे, पण ती मग भेटली. तर काय करायचं, चिकटगुंजी आहे ना ती, चिकटगुंजी, चिकटगुंजी हातातून पैसा निघत नाही. ह्या लोक हे लोक असे मॉलमध्ये फिरायला जातात, कुठे डिस्काउंटमध्ये काय भेटतं? तर सगळ्या बायकांचा अभ्यास असतो हो. हिला कोणाला द्यायचं असेल ना, तर पहिलं असं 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 कुठे डिस्काउंटमध्ये तुम्ही बघितलंच असेल ना, तिथून कसे मातोश्री इथे आली, मण्याची बायको, बायको रे बायको, मण्याची बायको फॉरेनमधून इंडियाला येताना ते फुकटचे, फुकटचे नाही हो, डिस्काउंटवाले प्रोडक्ट आणले, सगळ्यांना थोपवून म्हटलं तेच करा, ब्युटी पार्लरची काही गरज नाही आहे आणि चेहरा चमकवा.
तसं सगळ्यांना गिफ्ट्स आणले डिस्काउंटवाले मनियाच्या बायकोने. आणि आज हाताला मेहंदी लावली. मेहंदी लावताना डेकोरेशन बघितलं, डेकोरेशनवरती आणि मुलगा खाली. पण मुलगा पण लई डेंजर आहे बाबा. मनिया एवढा फोकस मारत होता त्या मुलावर, तो शेवटी एवढा थ त्याला इरिटेट झालं आणि त्या मन्याच्या पोरीला सांगतो, बघ जरा तिच्या बापाला <laughs> कॅमेरामध्ये. जाम वाचली मी, जाम वाचली. अरे एवढं काय, तो बिचारा विचार करतोय, मी लग्न करणार, लग्नानंतर आम्ही हनीमूनला जाणार, हनीमूनला आम्ही काय करणार. त्याच्या तेवढ्यात मन्या सगळं कॉन्सन्ट्रेशन खराब, मन्याचं सगळं कॉन्सन्ट्रेशन खराब. काय करायचं? मन्याचं नाही हो, मन्याच्या बायकोचा ना भावाचा. <laughs> तो विचार करत होता, आता आम्ही असं असं तो काहीतरी विचारच करत होता मेहंदीमध्ये. काय बोलायचं, मेहंदीचं फंक्शन असतं, सगळी लोकं येतात घरामध्ये, शेजारचे येतात, त्यांना चुडी भरायची असतात बायकांना, कुठलाही असो, मुलगा असो मुलगी असतो ना, तर हातात हातामध्ये चुड्या भरायच्या असतात. तर मन्याच्या घरी कोणीच नाही, मन्याचा सख्खा भाऊ पण नाही, वहिनी नाही, वहिनीचं पोर नाही, मामा नाही, मामी नाही, कोणच नाही. का नाही? <laughs> कारण बाबा मन्याच्या बँक अकाउंट खाली होऊन जाईल ना या लोकांच्या मेहंदीच्या पैसे भरताना. त्यांना सांगितलं असेल तुमच्या घरच्या बाजूला ब्युटी पार्लर आहे, तिथं जाऊन मन्या मेहंदी घालून ये, मन्याने सांगितलं असेल, ते लोक त्याच्यामुळे आले नाही. यांना फक्त एकच परवडते ना ब्युटी पार्लरवाली, म्हणजे मेहंदीवाली. त्यासाठी मुंबईवरून एक मेहंदीवाली आली होती. बाई ए बाबा बाबा, मेहंदीवालीने छान केलं होतं बाबा. तिला काय द्यायचं असेल तर द्या बाबांनो. बिचारी आठ आठ घंटे ते घालून बसली होती मेहंदी. म्हणजे ना डिफरंट पाहिजे होतं ना मन्याच्या बायकोला. तर काय बोलायचं, मन्याच्या बायकोचा विषय लय हार्ड आहे, लय हार्ड हाय. मन्याचा बायकोचा विषय हार्ड आहे, हार्ड आहे. का हार्ड आहे? कारण प गाणंच तसं लावलं होतं मन्याच्या बायकोने. बैस को अंडा मारू असं वाटलं मला, तेरी भैस को एक अंडा मारू असं वाटलं मला. का? कारण चेहरा छुपा के रखना, सेहरा छुपा काय चेहरा छुपा के रखना, सेहरा लगा के रखना, आए की तेरे दुल्हन आके, काहीतरी गाणं होतं ते. आणि त्याला म्हणते चेहरा छुपा के रखना. त्याने का छुपा छुपून ठेवायचं? तर पोराने का छुपून ठेवायचं? तर पोरीने छुपून ठेवायचं असतं. मग ती पोरगी येते, म्हणजे पोरीजवळ पोरगा जातो, असं घुंगट वरती करतो, बघतो माझी बायको आहे की नाही, नाही तर मन्याची बायको बसेल. <laughs> तिला काय ना, तिला म्हणजे हे सगळं दाखवायचं जास्त हे असतं काय, मन्याची बायको असं काही करू नको बरं का, मी सांगितलं म्हणून, नाहीतर जर त्याच्या गुंग ती पोरीला बसून तूच घुंगट घालून बसशील आणि बोले सरप्राईज, आता मी आणि मन्या लग्न करणार आहोत. <laughs> <laughs> लय मजा आली मला आज गमतीत. म्हणजे कोणीतरी यायला, म्हणजे घरच्या लोकांना जरा बोलवायला पाहिजे होतं, पण कोणी नाही आले. म्हटलं मन्याची बायको बोलत होती काय ए आज येणार नाही कोणी, नंतर येणार आहे, नंतर नंतर कधी येतं बघूया आपण. मन्याच्या बायकोचा विषय लई हार्ड आहे बाबा. आता मन्याचा काय करायचं? मन्या मन्याचे पैसे किती खराब झाले बाबा. नशीब झेंडूची फुलं भेटली, म्हणजे ते डेकोरेशनची, नाही तर मन्याचे दोनशे रुपये गेले असते. मन्याने किती छान करून पोरीला म्हणजे हे केलं बाबा. अयो मोही पोरीच्या लोकांना हाताला काज आली म्हणे मेहंदी लावून, त्यासाठी मोरी पोरी लोकांनी ना हात सगळे धुवून टाकले. बाकीचा मी काय सांगू, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मेरे को तुम बताने का नहीं बताएंगे ना तो मैं फिर अगला वापस और एक वीडियो बनाएंगे और उसमें बहुत पकाएगी तुमको, इतना पकाऊंगी इतना पकाऊंगी कि मनिया भी इधर आ जाएगा <laughs> मेरे घर पे पका, पक, खाना खाने को पकाया हुआ पक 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 असं. बाकीचं काय नाही, पण आजचा जो मेहंदीचा प्रोग्राम होता तो इथे संपायला पाहिजे असं वाटतं मला. आणि जर तुम्हाला काही अजून काही टिप्पणी द्यायची असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. पण चेहरा छुपा के रखना, चेहरा लगा के रखना, ओहो आहा, असं गाणं ऐकल्यानंतर मला जाम हसायला आलं, जाम हसायला आलं. कारण पोरगा आहे तो पोरगा, ते गाणं काय लावलंय ते कू <laughs> मन्याची बायको, ती असं नाही गाणं लावायचं असतं यूट्यूबवर. आणि ते गाणं लावलंय माझ्या प्रकारे ते तुला आता लागणार आहे टाईम टाईम पीस होणार आहे व्हिडिओ. <laughs> कारण यूट्यूबमध्ये असं नको असलेली कामं केलेले ना ते व्हिडिओ ट्रिम करतात किंवा डिलीट मारतात. आता काय करायचं मला काय माहीत नाही मैत्रिणींनो, पण आजचा विशेष विषय इथेच मी संपवते. बाकीचा व्हिडिओ लाईक आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. आणि मन्याची बायको तुला काही उत्तर बित्तर द्यायचं असेल तर पटकन देऊ शकते बाबा, असं काय नाही, सगळ्यांसाठी खुल्लम खुल्ला आहे, बरोबर आहे की नाही? पण बिचारा दादा नाही आला, वहिनी नाही आले. आणि काय मैत्रिणीनो ते एक नाटक तुम्ही बघूच नाही शकत. द्यायचं कॅमेरा मन्याला द्यायचं हातात आणि असं मिठी मारायची, अशी मिठी मारायची. नशीब सगळ्यांना मिठी मारत नाही बसत घरच्या बाहेर. आज मेहंदी होतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलायला पाहिजे. आणि एक मेहंदी आर्टिस्ट, इतने हाथ इतने हाथ और एक मेहंदी आर्टिस्ट, ना इंसाफी है ये, बहुत नाइंसाफी, बडी नाइंसाफी. कारण अजून एक मेहंदी आर्टिस्टला बोलायला पाहिजे होतं. पण काय आहे, ही मेहंदी आर्टिस्ट फुटकटची होती ना. इंस्टाग्रामचं चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, मग प्रमोशन केलं, प्रमोशन त्याच्यामध्ये पैसे सगळे आले बरं का. मनियाची बायको लई हुशार आहे. ए, मन्याच्या बायकोचा विषय हाड आहे.
मन्या आपला हार्ड, सॉरी, मन्याचा बायकोचा विषय हार्ड आहे. मन्या कुठे हार्ड आहे? मला मन्या नकोच. <laughs> मन्याच्या बायकोचा विषय लय हार्ड आहे. अरे बाबा, मेहंदी आर्टिस्टला पण कसं फसवलं बघा चक्करमध्ये. हम्म, अशीच मन्याची बायको अशीच आहे, सगळ्यांना लवेड्यात मारते सगळ्यांना. बाकीचा व्हिडिओ आवडल्यास मग ती लाईक शेअर काय करायचं, कमेंट करा. मग डोळे बघा, नाही तर मी श्राप देते बरं का. माझा जीव चुचतो ना, माझा जीव चुचतो. नमस्ते. चला, मध्येच मातोश्रीचे झडके आले मला, कारण मातोश्री आवडते मला. Oh my God, bye bye. Video आवडल्यास अच्छा लगा तो वीडियो को लाइक करना, शेयर करा, कमेंट करा, नहीं तो भैंस का अंडा मारूंगा मैं. <laughs> भैंस को, सॉरी, भैंस को एक अंडा मारूंगा मैं. <laughs> किसके भैंस को? मन्या के भैंस को. Bye bye. आणि हे कर्ल कसं आवडलं नक्की मला. <laughs> हे काय आहे आज मलाच नाही समजत. अरे बाबा, हे काय आहे, असंच येतं हे आज. वाव, मस्त आहे. कशी वाटली माझी हेअरस्टाईल नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye. मन्याचा बायकोचा विषय काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हम्म, नाहीतर श्राप देईन मी. चिचतो जीव चुचतो मी श्राप देईन, श्राप देईन. Bye bye. <laughs>